एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वी तलावर स्वर्ग उभा करू शकतो, इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. आता विद्या. विद्या हे गरिबाचं धन आहे. विद्या हे गरिबाचं धन आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि असं धन आहे, जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावू शकत नाही. तुमच्याकडे 100ची नोट असली, एखादा काठून काढून घेऊ शकतो, पण तुमच्या डोक्यामध्ये एकोणतीसचा पाढा असला, एखादी कविता असली, कुणीही बळजबरीनं हिसकावून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, मी तुमच्या डोक्यावरून जाईल असं काही सांगणार नाही. तुम्हाला लहानपणी तुमची आजी एक गोष्ट सांगायची, दोन लहान प्राण्याची शर्यत लागते आणि त्यामधला एक जिंकतो. कोण जिंकतो? चपळ कोण होता? ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? तर लहानशा गोष्टीपासून आपण काय शिकायचं? प्रत्येक गोष्टीपासून काहीतरी बोध घ्यायचा असतो, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. त्या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? तर थांबायचं नाही, थांबायचं नाही, आळस करायचं नाही, कंटाळा करायचा नाही, झोपायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच तरच तुम्ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. म्हणून सशाच्या गोष्टीपासून काय शिकायचं? काय शिकायचं? नियमित ससा जसा झोपला आणि कासव चालत राहिला, तसं तुम्हाला शर्यत जिंकायची असेल, जीवनात मोठं व्हायचं असेल तर तुम्ही रोजच्या रोज अभ्यास केला पाहिजे, बरोबर? मी दुसरं एक सगळ्यात लहान प्राणी कोणता? सगळ्यात लहान प्राणी असतो बघा, एकदम एवढा एवढा, कोणता? मुंगी, बरोबर. मुंगी बघा लाईनमध्ये असते, शिस्तीमध्ये असते, बाहेर जाऊन आखरी वाकडी तिकडे आपल्यासारखी पळत नाही. लाईनमध्ये जाऊन बाहेर कुठे धान्याचे कण पडले असले शेतामध्ये, घरामध्ये, कोपऱ्याला, तर मुंगीची घरं कुठेतरी पहिली मातीच्या बिळामध्ये असायची. भिंतीच्या कोपऱ्याला बिळामध्ये घर असल्यावर मुंग्या बाहेर जाऊन लाईनमध्ये जे धान्याचे कण पाठीवर घेऊन वर चढून, मुंगीच्या वजनापेक्षा डबल वजनापेक्षा ज्वारीचा बाजरीचा कण मोठा कण असतो. त्या वजनाच्या भारानं वर चढताना मुंग्या बऱ्याच वेळा खाली पडतात, फिसलतात, परंतु परत खाली येऊन आपली सगळी ताकद वापरून आपल्या पाठीवर धान्याचा कण घेऊन मुंग्या आपल्या बिळामध्ये धान्याचा साठा करून ठेवतात. वर्षभर पुरेल एवढा साठा करून ठेवतात. का करून ठेवतात? मुंग्या आपल्या बिळामध्ये धान्याचा साठा का करून ठेवतात? एक कारण आहे बघा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीन ऋतू असतात. आपलं जर धान्य संपलं, आपण कधीही जाऊन दुकानामधून छत्री घेऊन आणू शकतो. परंतु पावसाळ्यामध्ये मुंग्यांचं जर धान्य संपलं आणि ते धान्य गोळा करण्यासाठी मुंग्या बाहेर निघाल्या, धो धो पाऊस आला, पुराचा लोंढा आला, अख्ख्या मुंग्या वाहून जातील, म्हणजे मरून जातील. मला सांगा, या मुंगीच्या गोष्टीपासून आपण काय शिकायचं?
आपण इथं कशा साठा करायचा आहे? ज्ञानाचा, विद्येचा. मित्रांनो, विद्या हे गरिबाचं धन आहे. आणि कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत, तुम्ही इमारती पाहिलं ना, 10 मजली, 15 मजली, 10वी, 15वी, कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. प्राथमिक शिक्षण हा तुमचा पाया आहे. हा पक्का करण्यासाठी बघा, उंच टावर असतो 200 फुटाचा, पण ते वर अगदी पातळ असतो, पण त्याचं खाली फाउंडेशन सिमेंटचं पक्का असतं. फाउंडेशन अर्ध्या वजनाचं असतं आणि वर कमी वजन असतं. का तर फाउंडेशन जर पक्का असेल तर तो कोलमडणार नाही, पडणार नाही. तसा तुमचा प्राथमिक शिक्षण म्हणजे तुमच्या जीवनाचा पाया आहे. हा पक्का करण्यासाठी आयुष्यातला एकही दिवस काय होतं, एखादं पोरगं मामाच्या गावाला जातं, 4 दिवस खाडा होतो आणि मग त्याचा शिकवलेला गुरुजींनी पोर्शन तो मागं राहतो. ही जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर तुम्हाला त्या मुंगीप्रमाणे इथं धान्याचा साठा करायचा ज्ञानाचा, आणि सशाच्या कासवाप्रमाणे काय करायचंय, काय करायचंय, रोजच्या रोज नेहमी गृहपाठ अभ्यास करायचा आहे. बघा, पाचवीला कोण कोण यातलं अभ्यासाचा कंटाळा कोणाकोणाला येईल? लय कंटाळा कोणाला आहे अभ्यासाचा? सगळ्यांना नाही. मी आता एकच गोष्ट सांगतो तुम्हाला. एक पाचवीला मुलगा होता, ही सत्यकथा आहे. जेऊर जवळच्या, करमाळ्याजवळच्या जेऊर गावचा एक मुलगा होता, वाडराचा मुलगा. तो पाचवीला गेला, त्याला शाळेचा खूप कंटाळा. तो आईला म्हणला, आई जात नाही. आईनं बळच पाठवला. बळच पाठवल्यावर तो आला, सगळ्यात मागं बसला. पहिल्या दिवशी गेल्या वर्षाचे थोडे ड्रेस उरले होते, ते मागा समाजाचा मुलगा म्हणून गुरुजींनी 10-15 ड्रेस वागले, त्याला आनंद झाला. मोठ्या खुशीमध्ये तो मागं बसला. मागं बसल्यावर शेजारचं पोरगं थोडं चमत्कारिक होतं. ते म्हणलं, अरे पाचवीला काय ते स्कॉलरशिप का काय असतं ना, ते लई अवघड असतं. लई अवघड म्हणल्यावर आधी त्याला हवस, यांनी पाडला पाऊस. अवघड म्हणल्यावर त्याला आधीच कंटाळा, शाळेत येत नव्हता. अवघड म्हणल्यावर ते मागच्या मागं उठलं आणि बाहेरच्या बाहेर धूम टोकून पळालं. जंगलामध्ये त्याची आई खडी फोडत होती. आई 3-4 किलोमीटर जंगलामध्ये खडी फोडत होती. खडी फोडत असताना आईजवळ धापा टाकत उभं राहिलं. आई म्हणली, का रे बाळू, का रे बाला, शाळा सुटली का? बाला म्हणला, शाळा नाही सुटली, पाटी फुटली. मला नाही जायचं आई शाळेत, मला लई कंटाळा, मला नाही जमत, लय अवघड आहे. म्हणता, अरे जा ना शाळेत, कशाला शिक, आमच्यासारखं आयुष्यभर कशाला काबाड कष्ट, खडी फोडतोस, कशाला कष्ट करतोस, शाळा शिकून काहीतरी बन. पोरगं रडायला लागलं, नको ना आई, मला नाही जायचं, मला लय कंटाळा, मला लय अवघड आहे म्हणता. पोरगं रडायला लागलं आणि मग आई शेवटी म्हणली, मर मेल्या, मर मेल्या, तुझ्या नशिबातच नाही सुख, तुझ्या नशिबातच नाही साहेब व्हायचं, मर मेल्या. म्हणून त्याच्या हातामध्ये पोराने आईला पटवलं, आई तू दिवसभर खडी फोडतेस, तुला 200-300 रुपये मिळतात आणि मग मी पण तुला थोडी मदत करेल ना. रडता रडता पोरानं आईला पटवलं आणि आई म्हणली, मर मेल्या, तुझ्या नशिबातच साहेब नाही शाळा, तुला खडी फोडायचे ना, घे हातात हातोडा. हातात हातोडा दिला, पोरगं ठोकं मारायला लागलं. मोठमोठे दगड बाजूला पडले होते, लहान दगडावर ठोकं मारलं, ठोकं मारलं, 15-20 मिनिटामध्ये घामाघूम झालं. आणि आईला म्हणलं, आई पाणी. आता मला सांगा, खडी फोडायचं सोपं का अभ्यास करायचं सोपं?
15-20 मिनिटात घामावून झालं. आईला म्हणलं पाणी. आईनं अर्धी बाटली पाणी स्वतः पेली होती, अर्धी बाटली त्याच्या हातात दिली. मुलगा घटाघटा पाणी पेलं. थोडं पाणी पेल्यावर त्याला थोडा परत आवाका आला, जोर आला आणि त्यानं परत हातोडा घेतला. दगडावर खडी फोड खडी फोड करता 15-20 मिनिटामध्ये परत त्याच्या घशाला कोरड पडली, डोळे पांढरे केले. आणि पाचवीच्या मुलाला किती ताकद असते, खडी फोडापुरती असते का? पण अभ्यास नको म्हणल्यावर त्याला वाटलं ते बरं. मग ते पोरग 15-20 मिनिटामध्ये परत तहान लागली, डोळे पांढरे केले, पाणी पाणी करायला लागलं. अरे आई म्हणली, आता कुठे पाणी देऊ? अर्धी बाटली तू पेला, अर्धी मी पेले होते. 3-4 किलोमीटर जंगल आहे, कोणाचं घर नाही, आता कुठून देऊ पाणी? परंतु पोरग पाणी पाणी करून डोळं पांढरं करायला लागलं आणि पांढरं करून ते खाली कोसळलं. आईने पोरग खाली कोसळलं तसं आईनं हंबरडा फोडला, कसली मी अभागी आई, माझं पोरग पाण्यावाचून मरतं किंवा काय, त्याला मी पाणी देऊ शकत नाही. आई खाली बसली, आईनं हंबरडा फोडला, पोराला मांडीवर घेतलं. आईच्या रडणाऱ्या डोळ्यातले 2-4 अश्रू पाणी पाणी करणाऱ्या रडणाऱ्या पोराच्या त्या तोंडामध्ये पडले. आता मला सांगा, अश्रूनं थोडी तहान भागणार आहे? आईच्या रडणाऱ्या डोळ्यातले 4-2 अश्रू पाणी पाणी करत आईनं मांडीवर घेतलेल्या त्या मुलाच्या तोंडामध्ये पडले. थोडासा ओलावा वाटला, तिथे ओलावाने थोडं थांबलं, थोडं थांबलं, त्यानं डोळं उघडलं. तसं तालुक्याचा बीडीओ आणि कॉन्ट्रॅक्टरची गाडी कारकन ब्रेक मारली, गाडीजवळ थांबली आणि तो बीडीओ खाली उतरला आणि त्या आईवर खेकसला, थेरडे, तुला काय अक्कल? एवढ्या मोठ्या लठ्ठ्याला मांडीवर घेऊन कामाचा खोळंबा करून तू इथं काय टाइमपास करतेस? तुला सांगितलं होतं ना आपली आज खडी फोडून झाली पाहिजे, आज जर खडी फोडून झाली नाही तर तुला महिन्याचा पगार मिळणार नाही. आईनं आधीच रडत होती, मोठ्यानं हंबरडा फोडला होता. आणि जसा तो बीडीओ ओरडला तशी आई उठली, पोरग दगडावर पडलं. दगडावर पडल्यावर डोळ्यातून रक्त यायला लागलं, डोक्यातून रक्त यायला लागलं. आणि परत आईला रक्त आल्यामुळं पोरगही मोठ्यानं भोकाड फोडलं, पोरगही रडायला लागलं. आई आधीच रडत होती आणि त्याच्यात लागल्यावर आईनं मोठ्याने हंबरडा फोडला. तरी तो बीडीओ त्या आईला म्हणला, तुला काही अक्कल? आणि त्या पोराला म्हणला, का रे मूर्खा गाढवा, शाळेची कपडे घालून आमच्या कामाचा खोळंबा करायला आलास, शाळा शिकायचं सोडून तिकडं आमच्या कामाचा खोळंबा करायला आलास, मूर्खा गाढवा नालायक. 17 शिव्या त्या पोराला दिल्या. आणि जाता जाता त्या आईला परत बजावलं, तुझं जर खडी फोडून झाली नाही ना तुझा पगार देणार नाही. आणि जाता जाता परत त्या पोराला शिव्या, अरे गाढवा, शाळेची कपडे घालून तुला काय अक्कल, आमची कामाचा घोटाळा करायला आला, तिकडे शाळा शिकाय सोडून परत त्या मुलाला 17 शिव्या दिल्या. बीडीओ पाठमोरा झाला. आईनं हंबरडा फोडला होता. पोरग मरतं किंवा काय, पोराला दगड लागला होता, पाणी पाणी करत होतं, पोरग मोठ्यानं रडत होतं. आईनं हंबरडा फोडला होता, पोरग मरतं किंवा काय, दोघंही रडत होते. रडता रडता दोघंही पोरग थकलं आणि त्या पोरानं रडणाऱ्या आपल्या आईच्या केविलवाण्या चेहऱ्याकडे पाहिलं. आईचा केविलवाणा चेहरा पाहिला आणि मग ते पोरग थांबलं. पोरग थांबलं आणि आईला म्हणलं, थांब आई, थांब आई, रडू नकोस. आईचा केविलवाणा पोहरा चेहरा पाहून पोरग आईला म्हणलं, थांब आई, रडू नकोस, रडू नकोस, थांब. त्यानं एक कपची घेतली, त्याने एक टोकदार दगड घेतला, त्याने एक टोकदार दगड घेतला आणि बाजूच्या भिंतीवर एकच वाक्य तोडक्या मोडक्या शब्दामध्ये लिहिलं, मी साहेब होणार, मी साहेब होणार, याच्यापेक्षा मोठा साहेब होणार. ज्यानं तुला एवढं रडवलं, त्यानं मला 17 शिव्या दिल्या, त्याच्यापेक्षा मोठा साहेब होणार. त्याची एकच वाक्य लिहिलं, कपची फेकाटून दिली आणि शाळेत जाऊन बसला. मागच्या बाजूला होतं ते पुढे येऊन बसलं आणि मग पुढे येऊन बसल्यावर त्याचं ध्यान लागायला लागलं. तुम्ही जरा मागं म्हणाल का? दोन ओळी मागं म्हणायच्या. एक मीराबाईचं भजन आहे आणि त्याचा अर्थ काय तो डोक्यात घ्यायचा. जैसी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन,
मीरा हो गई मगन,
वो तो गली गली हरी गुण गाने लगी.
वो तो गली गली हरी गुण गाने.
जैसी लागी लगन, जैसी लागी लगन याचा अर्थ काय? मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी आवड निर्माण झाली होती, गोडी निर्माण झाली होती, तशी गोडी त्या मुलाला आता अभ्यासाची निर्माण झाली. का? तर त्याला साहेब व्हायचं होतं. आणि जर मीरा हो गई मगन, आणि मग ते पोरग अभ्यासामध्ये एवढं मग्न झालं, लीन झालं, तलीन झालं, त्याला काहीच येत नव्हतं. पाचवीला पास झालं, सातवीला 50%, दहावीला 60% आणि मग दहावी नंतर 2 वर्ष ते आईला खडी फोडायला मदत करायला लागलं. त्याच्यामध्ये दहावीला ताकद आली होती. आई दिवसभर खडी फोडायची, तेवढी खडी ते पोरग 6 वाजता जायचं, 10 वाजेपर्यंत खडी फोडायचं, आईच्या 200 रुपये इतकी खडी फोडायचं आणि परत शाळेत यायचं. 11वी 12वी झाली, 70% मार्क पडले. परत कॉलेजला गेलं, कॉलेजला जाऊ नका, शेच्या अंडरमध्ये 4 तास काम करायचं. काम करून जो पैसा मिळाला त्याच्यामध्ये शिकलं आणि मुलांनो त्या मुलाला काहीच येत नव्हतं. ग्रॅज्युएट झालं, 80% मार्क पडले. परंतु त्या सतत 3 वर्ष त्यानं जे 10वी 12वीला खडी फोडली होती ना, त्या खडी फोडलेल्या पैशाची त्याने पुस्तकं घेतली. कोणती पुस्तकं घेतली? तर त्याला काय व्हायचं होतं? साहेब होण्यासाठी जी MPSC UPSC जी पुस्तकं असतात ना, ती पुस्तकं घेतली आणि शाळेच्या अभ्यासाबरोबर 4 तास ते शाळेचा अभ्यास करायचं आणि 2 तास ते त्या परीक्षेचा अभ्यास करायचं. ग्रॅज्युएट झालं. ग्रॅज्युएट झाल्यावर त्याने पहिल्याच वर्षात दोन्ही परीक्षा दिल्या आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तो वडाऱ्याचा काळा कुट्ट मुलगा पहिल्या नंबरने पास झाला आणि कलेक्टर झाला. आता मला सांगा मुलांनो, त्याला शाळेचा लय कंटाळा होता, तो कलेक्टर कसं काय झाला? का झाला?
अभ्यासाची आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाली. आवड का निर्माण झाली? तर त्या बीडीओनं शिव्या दिल्या, तर तिच्या काळजात लागल्या, जिव्हारी लागल्या आणि त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली, महत्वाकांक्षा निर्माण झाली, मला काहीतरी व्हायचंय. आणि मग तो कामाला लागला. मुलांनो, मी काय तुम्हाला शिव्या देणार नाही, परंतु तुम्हाला सगळं कळतंय. तुमची पिढी फार हुशार आहे. आणि पुढलं सांगतो, कलेक्टर झालेल्या त्या मुलाची सोलापूरला पोस्टिंग झाली आणि तो बीडीओ होता ना करमाळ्याला, त्याचं प्रमोशन होत होत तो तिथं सीओ झाला, म्हणजे उपकार्यकारी अभियंता. ज्या दिवशी नवीन कलेक्टर येणार म्हणल्यावर सगळे 7-8 अधिकारी लाईन मध्ये उभे होते आणि त्यांनी पाहिलं.
गेटमधून एक सफारी घातलेला, जर्किन घातलेला काळा कुट्ट जवान डौलाने आत येत होता. 7-8 अधिकारी त्याच्या स्वागतासाठी उभे राहिले. 7-8 अधिकारी त्याच्या स्वागतासाठी उभे राहिले. तो अधिकारी जवळ आला, त्याने सगळ्या अधिकाऱ्यावर नजर फिरवली आणि नजर फिरवल्यावर त्यातला एक अधिकारी त्यांना ओळखीचा वाटला. कोणता अधिकारी ओळखीचा वाटला?
तो त्याला शिव्या दिला.
हा, जो बीडीओ होऊन सीओ झाला होता. ओळखीचा वाटल्याच्या नंतर आता मला सांगा मुलांनो, एवढ्या शिव्या दिल्या होत्या त्याला, त्याच्या आईला एवढं रडवलं होतं आणि तो आता त्याच्या हाताखाली आलाय, त्याचं काय केलं पाहिजे? त्यानं काढून टाकलं पाहिजे. काढून टाकलं पाहिजे. नाही काढून टाकलं. तो त्याच्या जवळ गेला, जवळ गेला, खाली वाकला आणि दोन्ही हात त्याच्या पायावर ठेवले, पाया पडला. तो साहेब मागे सरला, "साहेब, साहेब, तुमची पोस्ट मोठी आहे, तुम्ही कलेक्टर आहे, मी शिवा होय, माझी पोस्ट तुमच्यापेक्षा खूप लहान आहे. तो कलेक्टर झालेला वडाऱ्याचा मुलगा म्हटला, कुणाची पोस्ट मोठी आणि कुणाची पोस्ट लहान हे कळण्या इतका मी नक्की हुशार आहे, कलेक्टर झालोय म्हणजे, पण मी कलेक्टर झालोय, तुमच्या पाया पडतो ते याच्यामुळं, कारण तुम्ही जर मला त्यावेळेला एवढ्या शिव्या दिल्या नसत्या, माझ्या आईला एवढं रडवलं नसतं, तर माझ्या जिद्दवारी लागलं नसतं, माझ्या जिद्द निर्माण झाली असती आणि आज मी कुठंतरी माझ्या आईबरोबर जंगलामध्ये खडी फोडत असतो. मी कलेक्टर झालोय ते फक्त तुमच्यामुळं. मुलांनो, तुम्हाला एखाद्या वेळेला तुमचे शिक्षक तुम्हाला मारतात, तुमचे आई वडील रागवतात, ते तुमच्या भल्यासाठीच असतं. म्हणून मी तुम्हाला काय कोणाला वाईट बोलणार नाही, फक्त तुम्हाला तुमच्यामध्ये जिद्द निर्माण झालं पाहिजे. मला त्या वडाऱ्याच्या मुलाप्रमाणे कलेक्टर व्हायचं आहे. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, फक्त शिकून आणि सवरूनच. मला वाटतं सर बाहेर आले, वेळ झालेली आहे, म्हणून तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, फक्त तुमच्यामध्ये जिद्द निर्माण झाली पाहिजे. आपण कोणत्या घराण्यात जन्मलोय, देवाने आपला कोणता कलर दिलाय आपल्या हातामध्ये नसतं, पण जन्मल्यानंतर मृत्यूपर्यंतचा महत्वाचा प्रवास म्हणजे शिक्षण. आपल्या भारताच्या राष्ट्रपती, त्यांचं नाव काय?
द्रौपदी.
त्यांचा कलर गोरा आहे का?
नाही.
आपल्याला देवानं कोणता कलर दिलाय, पण त्या इतक्या शिकल्या, इतक्या शिकल्या, डिग्री नंतर 6 डिग्र्या त्यांच्याकडे आहे. त्यांची जात पाहून त्यांना राष्ट्रपती बनवलं नाही, कलर पाहून बनवलं नाही. मग आपल्या हातामध्ये आहे आपण किती अभ्यास करायचा आहे, कोणत्या जिद्दीनं आपले आईवडील कष्ट करतात, कशासाठी करतात. आपल्या आईवडिलांचे कष्ट आपल्या ध्यानामध्ये ठेवून आपण प्रत्येकाने अभ्यास करूनच मोठं व्हायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.